सरकारला आमचं वारंवार तेच सांगणं आहे की आमचं हक्काचं आरक्षण आमच्या ताटामध्ये कोणी घुसलं नाही पाहिजे. कोणाला काय द्यायचं आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या मार्गाने सत्तावीस टक्के आरक्षण दिलं आहे, ते आमचं अबाधित राहिलं पाहिजे. जर राज्य सरकारने याच्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न आणि ज्या सत्तावन्न लाख नोंदी रद्द जर नाही केल्या तर नक्कीच राज्य सरकारला या आम्ही राज्यातून पायउतार केल्याशिवाय राहणार नाही. तीच मराठा समाजाला सुद्धा, मराठा प्रत्येक प्रस्थापित समाजाला आम्ही पराभूत केल्याशिवाय राहणार नाही आणि अनेक ठिकाणी आमचे ओबीसीचे आमदार निवडून आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जरांगे जरांगे पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत.
आता ओ
त्यांचं त्यांचे जे आहे राजकीय धोरण ते आता त्यांनी स्पष्ट केलं जवळपास, पण ओबीसींचं काय असणार आहे नेमकं?
हे बघा, जरांगे निवड जरांगे खरंच मर आम्ही.
तुम्ही काय करणार? म्हणजे ओबीसी किती जागेवरती उभा करणार आहे आणि राजकीय भूमिका कशी असणार आहे ओबीसी?
आमची राजकीय भूमिका आमचे जिथं आम्ही ठरवून प्रत्येक मतदारसंघात आमचे एक उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न करणार. सगळ्यांशी आमचा सगळ्या ओबीसी बांधवांशी समन्वय ठेवून प्रत्येक मतदारसंघात एक उमेदवार देऊन त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ते आम्हाला पक्षाची काही घेणं देणं नाही, परंतु आम्हाला ओबीसीचे अनेक आमदार सभागृहात ओबीसीचे मत मांडण्यासाठी, ओबीसीची भूमिका मांडण्यासाठी गेले पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
त्यांच्याशी तुम्ही काही चर्चा करणार आगामी काळात, त्यांच्याशी युती करून मैदानात उतरणार असते?
आता हे येणाऱ्या काळात आणखी विलग निवडणुका खूप लांब आहेत, दिवाळीच्या नंतर होणार आहेत. या काळात आणखी काय काय होईल सांगता येत नाही, परंतु आमचा फक्त हेतू काय आहे की